मित्रांनो, आज आपण आता आलेलो आहे अच्युत ड्रायव्हरांच्याकडे. आज अच्युत ड्रायव्हरांचं जाणून घेऊया. ह्या गाडीवरती असली गाडीला स्पीड लय लागते. अच्युत ड्रायव्हर नमस्कार.
नमस्ते.
काय सांगचाल, आज ही गाडी भरपूर दिवसात आज एकत्र आणली.
हा, सोमाभाऊन आणि बाबूशेटनं गाडी एकत्र आणली. गाडीला स्पीड पण जास्त लागलेलं, गट सीमेला गाडीला स्पीड जास्त लागलेलं.
आता आज मला वाटतंय सगळ्या टॉपच्या गाड्या आहेत.
टॉपच्या गाड्या आहेत.
हा, काय आज गाडी गटाला कशी पळाली हो?
गटाला काय मापा स्पीड होतं, सीमेला त्यापेक्षा जास्त होतं.
हा. हम्म.
आता फायनलला जास्त लावलं तर एक नंबर होणार गाडीला.
हम्म.
बैल पण तितकी पाहिली पाहिजे.
हम्म.
एक नंबर तास आहे आता, हारण्या बाहेर नाही.
होय. मग आता काय मनामध्ये काय चाललंय? आता सगळी टॉपची बैल आहेत फायनलला, ही यात्रेचं मैदान आहे.
हो, यात्रेचं मैदान. काय नाही, एक नंबर करायची इच्छा आहे.
हा,
एक नंबर झाला पाहिजे.
एक नंबर झाला पाहिजे ना.
हो.
बाबासनी काय सांगितलंय घरणीच्या राजाच्या?
काय त्यांचं पहिला सेमी पास केला की म्हणणं असतं एक नंबर झाला पाहिजे ड्रायव्हर.
हा, आता अच्युत ड्रायव्हर तुमचं रन मशीन हे नाव कधी पडलं?
हा. रन मशीन रील स्टार आद्या त्यानं नाव पाडले रन मशीन एका व्हिडिओ मध्ये.
हा. हम्म. ते कसं काय,
तेव्हापासून रन मशीन नाव पडले.
म्हणजे कसं त्यांना त्या आद्यानं कसं काय?
त्यांना सहज व्हिडिओ बनवलेला, ती परत रणजित सरन मोरे सरकार पुकरायला लागली, ती पुकरायला लागली ती परत.
हम्म. हम्म. आता सगळ्या पब्लिकचं काय म्हणणं आहे माहितीये का?
त्यानंतर पण पुसेगावमध्ये एक नंबर केला ना, त्यामुळे रन मशीन म्हणायला लागली.
हा, होय.
हा.
अच्युत ड्रायव्हर, आता पब्लिकचं म्हणजे फॅन्स लोकांचं काय म्हणणं आहे माहितीये का? ज्यावेळेस हरण्याची आणि राजाची गाडी एकत्र येते का ना, त्यावेळेस चेहऱ्यावर स्माईल असते सारखी.
हा, 100%. कारण पुसेगावची हिंद केसरी गाडी आहे ना, 1000 गाडीमध्ये एक नंबर केला गाडीने, त्यामुळे येणारच 100%.
हा हा. गाडीचं काय आता तुम्ही भरपूर गाड्या चालवा, तुम्ही मला वाटतं या मथुरची पण गाडी आता 2-3 मैदान चालवली आणि ही पण गाडी आता तुम्ही कायम हाणताय, काय फरक काय जाणवतो?
हा, 4 मैदान हाणले गाडी. होय. काय स्पीड लागते गाड्या दोन्हीच, आणि मालकाचा पण माझा विश्वास आहे, त्यामुळे मला मोठ्या मोठ्या गाडीत बसवते ते.
हा हा हा.
हा.
आज टू व्हीलर वर आलाय का त्यांनीच आणले?
नाही, खुटावडीच्या रावणच्या गाडीत आले.
होय.
हा.
आज गाडीत कसं काय आला?
हा, मी तिकडं मला गाडी यायची असली की रावणची गाडी असते मला फिक्स.
हा.
हा, आमच्या भागात येते ना रावण.
आता होय. आता सगळी मला वाटतं अच्युत ड्रायव्हर लोकांना काय वाटतं माहिती का, ड्रायव्हर म्हणले की पैसा लय कमावते ती किंवा फोर व्हीलर फिरते, असं काय आहे का?
तसं काय नाही, तसं काय नाही. संघर्ष आहे, संघर्ष केल्याशिवाय कुठली गोष्ट होत नाही.
संघर्ष किती करावा लागलाय आपल्याला?
हा, मी पण 10 वर्ष संघर्ष केलाय.
होय, 10 वर्ष केलाय.
हा. होय.
मित्रांनो बघा, पैसा काय असा लगेच येत नाही, त्याला भरपूर कष्ट करायला लागते ते. आता गाडी ज्यावेळेस तुम्ही बसवता ना त्यावेळेस कधी कधी तास चांगली नसते ती किंवा मैदान चांगलं नसतं, काय काय हो मैदान ज्यावेळेस घरी जाता काय काय त्रास होतो किंवा काय काय
काय अंग लय दुखतं संध्याकाळचं.
अंग दुखतं ना?
तर
पण सगळ्यांना वाटतंय की आता ड्रायव्हरांना गाडी कधी कधी काय होतं, बैलांच्या बी कधी कधी चुका होते त्या, पण बोलताना काय पब्लिक काय म्हणतं की ड्रायव्हरनं गाडीच नीट हाणली नाही किंवा असंच झालं तसंच झालं.
ते काय झालेलं असते फक्त ड्रायव्हरलाच माहित असते ना, बाकीच कोणाला काय एवढे माहित नसते त्यातलं.
हा हा.
तेव्हा माणसं काय पण म्हणणार सांगणार.
आजचं मैदान हे कसं आहे?
मैदान काय पारंपरिक आहे, निवडीचं मैदान, रास्त मैदान झालं.
हम्म.
कोण आहे? हाय कोण? फायनल आता गाड्या झोपायला लागली ती.
चांगला आहे ना हे? आता फायनलला त्यांना जायच्या मित्रांनो, आता बाबांच्याकडे जाऊया जरा. आज बाबांचं मत जाणून घेऊया. बाबांचं बहुतेक चाललंय, बाबा चाललंय पाणी करायचं चाललंय काय?
हा, पाणी करायचं झोपायचे की.
आता मित्रांनो बाबांचं चाललंय पाणी करायचं. आता ही गाडी आज एकत्र आली या भरपूर दिवसात.
हा, आले.
शेट पण म्हणलं गाडी आज एकत्र आणली या, फायनलला राहणार, सकाळीच मला सांगितलेलं आणि गाडी फायनलला राहिली आज.
हा. हा. हा, काय चांगली गोष्ट आहे ना, विश्वास आहे ना.
हा, विश्वास आहे ना
हा, विश्वास आहे.
राजावर पण विश्वास आहे तुमचा भरपूर आहे का ना?
हाय हाय.
आता सकाळपासून मी बघितलं कणस वगैरे सगळे त्याला चारताय तुम्ही बसून का?
हा, आयला तेवढं काम केलं पाहिजे का नाही आपण? का नुसतंच आपण इथं येऊन बसायचं आहे का?
हा हा.
काहीतरी केलं पाहिजे.
पण लोकांना वाटतं की आता बैल पळतोय म्हणजे शेड झालो,
नाही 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 नाही, जमिनीवर पाय ठेवायचा, हा, वर जायचं नाही.
जमिनीवर ठेवायचं. पण आता लोकांचं काय म्हणणं असतं माहिती आहे का, बैल पळायला लागलाय म्हणजे आता माणसं हवेत गेली किंवा पायरा देणार नाही ती किंवा वायदी घेतील, अशी पण लोक बोलणार या क्षेत्रात भरपूर.
आता बघा, ते तुम्हाला उदाहरण सांगितलं असतं पण ह्याच्यात नको सांगायला, सांगता येत नाही ना, तर ते भरपूर उदाहरण आहे ते.
हा, तसं सांगता येत नाही है का ना, कारण भरपूर उदाहरण आहे ना,
<laughs>
अनुभव भरपूर आले असतील बाबा तुम्हाला ह्या क्षेत्रात.
अरे याच बघा, आता अनुभव 2 वर्ष काढले ते आम्ही या क्षेत्रात, त्यामुळे अनुभव चिकार
हा, शिकार आले ना.
चिकार चिकार आपल्याला.
आता मला वाटते माग आपली धनाजी भावांची बी मुलाखत झालेली, त्यांच्या पण बैलावर आपला एक दिवस बैल पाहणार आहे ना, पाहणार आहे ना?
पळायचं की पळायचं पळायचं,
कारण तुम्ही शब्द दिला की दिला का हो?
दिला ते दिला,
शब्दात बदल नाही का हो?
शब्दात नाही बदल करायचा. ते कधी पळेल ही सांगता येत नाही, पण पळणार हा एवढं निश्चित.
या पण पाहणार बराबर बराबर.
कधी पळेल ही सांगता येत नाही.
आता मित्रांनो तसं म्हणाय गेलं ना तर बाबांनी सांगितलं मला सकाळी भरपूर संघर्षातनं दिवस काढलेत, हळू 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 4 नंबर 5 नंबर 3 नंबर 2 नंबरची बैल टाकून इथपर्यंत राजा आलाय. संघर्ष भरपूर आहे का हो यात?
संघर्ष भरपूर आहे, संघर्ष असल्याशिवाय जमतच नाही ना.
हा,
एकदम टापलं नाही आपण गेलेलो, नाही नाही, आपण थोडं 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 वर चढत गेलोया.
नाही ना? हा,
गट सेमी पुन्हा नंबर याच गुलालात आपल्याला आपली एकच अपेक्षा असते, आपण गुलालात राहावं एवढंच आपलं, बाकी काय नसते अपेक्षा आपली.
बाकी काय नाही की बैलांना सारखाच एक नंबर करावा अशी आहे का अपेक्षा?
असं का नाही नाही नाही, तसली काय अपेक्षा नसते.
नाही ना.
गुलाल मिळाला भास झालं, समाधान, उड्या मारत घरी जाणे एवढंच काम आपलं.
आता काय काय लोकांचं म्हणणं काय असतं माहित आहे का, एक नंबर केलाच पाहिजे.
नाही तसं आपलं नसतंय, आपण नाही निवांत असणार आपण, गुलालात राहायला समाधान.
हा हा.
असं करायचं.
आता आजचं हे नियोजन शेटनी केलेलं का तुम्हीच केलं?
नाही, बाबून ते दोघांनी काय केलं असेल शेटना विचारा ते आता.
होय, चालतंय मित्रांनो, शेटची पण आपण गाठ घेऊया.
हा.
आता बाबांच्या घटना जाऊया आता शेटच्याकडे. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे हरण्याकडे. शेटचे जरा मत जाणून घेऊया. आज गाडी जमावलेली चांगली शेटनी, कारण ही गाडी आली की काहीतरी वेगळं बघायला भेटतं. शेठ नमस्कार. आज ही नियोजन चांगलं केलं तुम्ही भरपूर दिवसात, कारण भरपूर लोकांची काय इच्छा होती माहिती आहे का, राजाची आणि ही गाडी पळावी. आज तुम्ही इच्छा पूर्ण केली लोकांची.
नाही, पलावी. आणि काय झालं आता, राजा इकडच्या मैदानाला असायचा, मी मुंबईला असायचो, काही मैदान मी पुण्याचे खेळलो आणि पुण्याला राजाला इकडनं येणं जाणं पण थोडा प्रेशराईज होता, त्याच्यामुळे चाला. पण इथला मैदान जो राजा बोलला की माझा गेल्या वर्षी फायनल झालेला आहे आणि या मैदानाला खेळू, त्या हिशोबाने आम्ही खेळायला आलो.
आज आजचं पब्लिकचं काय रिएक्शन होतं?
नाही, पब्लिकचं रिलेक्शन म्हणजे ही गाडी जी जी जुगाडात पलात तर तिथे लोकांना माहितच होतं की ही गाडी आज फायनलमध्ये राहणारच म्हणून.
हा.
हो.
कारण आता ही गाडी पुसेगावला एक नंबर झालेली गाडी आहे आणि लोकांची आवडती गाडी झाली.
हो, 100%. कारण जी लोक इथं मैदानात जी गाडीला गराडा घालून लोक येतात आणि आवडीने या गाडीला या करतात. आणि राहिला जेवढ्या लोक जे बाहेरून पण तुमच्या यूट्यूबच्या मार्फत या आपल्या लाईव्हच्या मार्फत जे बघतात त्यांनाही आवडतं गाडी पाळण्यासाठी आणि बघण्यासाठी. त्याच्यामुळे गाडी सुंदर पलात आणि तो नियोजन आम्ही ठरवलाच केला.
शेठ, आता काय काय लोकांचं काय म्हणणं आहे माहितीये का, ज्यावेळेस पुसेगावला गाडी ही एक नंबर करते का नाही, ती बैल डाऊन होते ती किंवा रनिंग कमी येत, पळत नाही ती जास्त, तसं काय आपल्याला जाणवलं का हो?
हे बघा, आता मी श्रद्धेने पुसेगावला माझ्याजवळ बैल नसताना सुद्धा मी यायचो आणि काही निसा खेळ बघण्यासाठी पण येत होतो. म्हणजे एक श्रद्धेने येत होतो आणि त्या श्रद्धेने कुठेतरी एक भगवंताने माझ्यावरती विश्वास ठेवला आणि मला त्याच्या ती रेस जी झाली हिंदकेसरी पुसेगाव, तिचा मानकरी बनवला. तर कुठेशीन तरी एक त्याचा श्रद्धा माझ्या पाठीवरती आशीर्वाद आहे आणि तो गुलाला स्वरूपात मला त्यांनी तो गुलाल देऊन आशीर्वाद दिला. आणि आता त्या टायमापासून आम्ही जिथं पण गाडी जातो तिथं फायनलमध्येच गाडी आहे. म्हणजे कुठेशी अशी आम्हाला नाराजीची वेळ आलीच नाही. त्याच्यामुळं देवाला दोष ठेवणं म्हणजे एक मूर्खपणा ठरेल. पण आपण जर नियोजन चांगला केला तर 100% गाडी पळेल. आणि नियोजनात आपण जर कुठेशीन तरी कमतरता जर असली तर कुठेतरी गाडी पळेल. तर त्यावेळेस कुठेतरी आपण कोणाला दोष ठेवणं हे चुकीचं ठरेल.
कारण मित्रांनो, हा प्रश्न मी शेटना का विचारला, मला भरपूर लोक बोललेली की हा प्रश्न विचारा, कारण काय काय लोक मला बोलले तशी की आमचे म्हणजे बैल तिथं पळाली ती आणि नंतर परत स्पीड कमी आला, तर तसं काय नसतंय का आवश्यक?
काही नाही, आपण श्रद्धेने जर आपण ज्याला श्रद्धेने मानतो त्याच्यावरती श्रद्धा ठेवली या तुम्ही बैलावरती विश्वास जर ठेवला तर तो कुठेशीन तरी एक मैदानात जर कुठेतरी कमी पळाला काही त्याच्या दुखापतीत, कारण तो बोलू शकत नाही, सांगू शकत नाही, तर आपण कुठेतरी आपल्या मनातून अंतःकरणातून आपण त्याला जाणलं पाहिजे की आज काहीतरी आपल्या बैलाला प्रॉब्लेम असेल आणि दुसऱ्या दिवशी आपण त्याची काहीतरी सुधारणा करून दुसऱ्या वेळेस आपल्याला कुठेतरी चांगला पायरा घालून जर आपण प्रयत्न केले तर 100% आपण सक्सेस होऊ. आणि मग त्याच विश्वासाने आपण गाडी पळवायची, दुसरं काही.
अच्युत ड्रायव्हरांच्या विषयी काय सांगता? ह्या गाडीचं आणि त्यांचं काय रिलेशन नातं आहे?
नातं काहीच नाही. अच्युतला समजा तर मी पहिल्यांदाच बसवला तर गाडीवरती मायणीला, कारण तो राजा पलवत होता, पण त्याने हरण्याला पलवल्याच्या नंतर त्याला हरण्याची पण टेक आली आणि ती टेक त्याला पूर्ण जाणीव झाली की कोणत्या पद्धतीत कोणत्या बैलाला काढला पाहिजे, कोणत्या बैलाला कोणत्या वेळेला आणला पाहिजे, असं करून. आणि जो त्याला हिंदकेसरी किताबाचा जो मान मिळून दिला पुसेगावला हरण्याने आणि राजाने, त्याच्यामुळे त्याला त्या गाडीवरती बसण्याचा जास्तच आनंद आहे. कुठंतरी त्याचा पण नाव त्या याच्यात जास्त लौकिक झाला. आणि तो आवर्जून जर ही गाडी पलाची असली तर तो ड्रायव्हर असतो आणि ड्रायव्हर पण छान आहे, चलाकबाज ड्रायव्हर आहे, कुठेशीन तरी विश्वासू आहे आणि सगळ्या गोष्टीला तो ज्या पद्धतीत हरण्याला आणि राजाला पलवायला ड्रायव्हर पाहिजे त्या पद्धतीत तो सक्षम आहे.
म्हणजे त्यांचं बी अच्युत ड्रायव्हरांचा बी मोठा हात आहे का हो त्यांच्या याच्या मागं?
हो, 100% ना, कारण कुठेतरी गाडी हाणण्याचा जो हे असतो तो ड्रायव्हरचा असतं, कुठेतरी गाडी व्यवस्थित सुट्टी झाली पाहिजे ते सुट्टी मेकरचा असतं. म्हणजे सर्वच गोष्टीचं एकामेकाचं ते तालमेल जर तुमचा जुळाला तर सर्व होईल. उद्या ड्रायव्हर नुसता जर गाडी आणत राहिला आणि जर सुट्टी मेकरच्या हातातून गाडी सुट्टी नाही झाली तर ते फोल होऊ शकतं. त्याच्यामुळं धरणार, हाकणार या सगळ्या गोष्टीचा तुम्ही मेल जुळवा तर तुम्हाला कुठेशीन तरी ओढीला दोन पावलं सक्सेस व्हाल तुम्ही. बस.
आता आजच्या पण ह्या मैदानात गाडी राहिली, काय सांगचाल राव, गाडी आज बघितली का पळताना?
नाही, गाडी आज बघली, सुंदर गाडी पळाली, कारण बाजूची गाडी पण टॉपचीच गाडी होती, तिला मारली म्हणून नाही, कारण ती पण कुठेशीन तरी एक करायच्या फाटीला गेली आणि कुठेतरी बैलांनी पण प्रेशर गटापासून सेमीला चांगला लावला आणि ती गाडी आज आमची चांगल्या अंतरात पास झाली.
आता मित्रांनो, त्यांना जायच्या बैल फायनलला गेला. शेट, एवढा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
तुम्ही माझी मुलाखत घेतली त्याच्याबद्दल तुमचे धन्यवाद.
Thank you.
Thank you.